धाब्यावर दारू पिणं पडलं भागात न्यायालयानं ठोटाला सत्तावीस हजारांचा दंड राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून मागील आठवडाभरापासून धाब्यावर दारू विक्री करणाऱ्या व बसून पिणाऱ्या ग्राहकांविरुद्ध कारवाईचा बडगाव उघडला असून वीस जून रोजी दुय्यम निरीक्षक अकलूज बाळू नेवसे यांच्या पथकानं अक्लूज टेंबुर्णी रोडवरील तांबवे गावच्या हद्दीतील हॉटेल महालक्ष्मी या धाब्यावर धाट टाकली धाबा मालक शंकर संजय नुसते वय सव्वीस वर्ष हा मध्यपी ग्राहक नामे किरण राजेंद्र भोसले वय त्रेचाळीस व शरद महावीर गेजगे वय सत्तावीस यांना दारू पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देत असल्याचं आढळून आलं घटनास्थळावरून राज्य उत्पादन शुल्क विभागानं एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या देशी दारूच्या बाटल्या चार व विदेशी दारूच्या तीन बाटल्या व काचेचे ग्लास असा साते चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून धाबा मालक व दोन ग्राहकांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याचे कलम अडुसष्ट चौऱ्याऐंशी अंतर्गत गुन्हा नोंद केला तिन्ही आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी माळशिरस आलोक देशपांडे यांच्या न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने धाबा मालकास पंचवीस हजार रुपये दंड तसेच दंड न भरल्यास एका महिन्याच्या साध्या कारावासीची शिक्षा व मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी एक हजार रुपये दंड व दंडाची रक्कम न भरल्यास तीन दिवसाची साध्या कारावासीची शिक्षा सुनावली तिन्ही आरोपींनी दंडाची रक्कम मान्य न्यायालयात जमा केले ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली दुयम नरक्षक बाळू नेवसे साह्यक दुय्यक्षक आबिज शेख जवान गजानन जाधव तानाजी जाधव वाहन चालक मारुती जडगे यांच्या पथकानं पार पाडले पूर्व भागातील उत्तुंग यशाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौभूम पुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेखींचं कनिष्ठ महाविद्यालय महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व वा बालकल्याण विभागामार्फत एम एस सी आय टी साडेचार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनीना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी क्रीडा क्षेत्रात विभागीय स्टेट नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन शैक्षणिक सहल मेडिटेशन शिबिर मेहंदी रांगोळी वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात याशिवाय आंतर महाविद्यालयीन वक्तृत्व संभाषण आणि सहभाग आणि उत्कृष्ट निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती सुरक्षितता आणि स्वावलंबन सु बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा आमच्या भागाचे काही वैशिष्ट्य आहेत जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिन्यांना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनींना आम आमच्या इथं मिळत असते आमच्या यशाची गुरुकिली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते ऐंशी मार्काची परीक्षा त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकाळाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा पत्ता पूर्व विभाग वाचनालयासमोर नारायणराव कुचनच्या शेजारी आशिकल मैदान दोनशे तेरा साखरपेठ सोलापूर संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस